श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाची अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून येती परब्रह्मा. वेदांत आवडे तयासी, श्रवण करिता दिव दिवस निशी, हेरळी करादिक शास्त्रासी वे वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांवरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांतचार्य ब्रह्मचारी, करीती तेथे अंतरी नृपती बहु नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करीती जन्म समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पाहावया येतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मापद तदाकार, काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुणे ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलली हास्यंतरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणे तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान यांते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी, पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियमन सारून, ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपण करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडोनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयासी, त्यांनी धरुणी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नींचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामी पाशी, पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकासी, काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्म ब्रह्मापद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवा प्रती पलटली खून, धरिले तत्काळ स्वामी चरण, प्रेमाश्रूनी भरले नयन, कंठ झाला स्वधांतित. तया समयापासूनी भक्ती जडली स्वामी चरणी, अहंकार गेला गिळोनी, ब्रह्मापद योग्य झाले. यती श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत भाविक भक्त. समप समाप्त अध्याय गोडहा. श्रीराजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ नमस्तुभ्य. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमो. जय जयाची सुखधामा, जय जयाची परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजा निजाम सरकार, त्याचे पदरी दप दप्तरदार दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षाची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मा संबंध. उपाय हा केले नानाविध, परिबाधा न सोडी. समत बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेली शरीर सुकोन, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास, सुपभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस, चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्रह्मान संतर्पणे, बहुसाल दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणूनिया. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले तीन तास. एक रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला, अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिली.
आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्व्या. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरणी परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांता स्नाने करुणी पूजा द्रव्य घाऊनी अर्पवया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टम अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टम अध्याय गोडहा. श्रीरस्तुभ्य. श्री स्वामी समर्थ अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्रह्मान भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडती चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामन धरुणी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्रह्मान क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरे परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी. तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणून मी इतके करीन दोन सहस्त्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्त्र रुपयासी देऊन सत्य वाचन हे. बाई विस्मती झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदय उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी पार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपले करीन. शंकरराव तैसे करीती बाई आनंदले चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपले करीन. बाई स्वामीसी बोले वचन हे ग्रस्त थोर कुलीन. परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मा संबंध पडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासूनी. ऐसे एकांत वरदानी समर्थ तेथून उठले.
यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छा छाटी टाकुनी. सेवेकरी शंकरवासी म्हणती लीला करुणाईसी, चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी, ते द्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मा संबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची, प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वनगरला. काही मास लोटता तयाला ब्रह्मा संबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा शस्त्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारवती, तेथे तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथीची मठ बांधिला चुने गेची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृतना नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. नवम अध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभ भवंतु. श्रीरस्तु. श्री स्वामी.